श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. थंबनेलवरून आपल्या लक्षात आलंच असेल, आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे रांगोळी. आता 7 वारांची जी रांगोळी आहे ती आपल्या घरामध्ये काढावी असं आपल्याला सांगितलं जातं, परंतु याचं खरंच काय महत्त्व आहे आणि याच्यामुळे काय होतं, काय काय गोष्टी ज्या आहेत त्या आपण साध्य करू शकतो, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. प्रत्येक वाराला खूप जास्त महत्त्व दिलं जातं आणि त्या वारांमध्येच म्हणजे आपण काही वार जे आहे त्यांना रांगोळी काढतो, परंतु प्रत्येक वाराच्या दिवशी आपल्याला जर प्रत्येक वाराची जी रांगोळी आहे ती जर तुम्ही काढत असाल तर त्याने तुम्हाला एक वेगळी काही गोष्टी मिळतात, तर त्या कोणत्या आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रांगोळी हे सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आपल्या घरामध्ये रोज तुम्ही उत्साहाने जर रांगोळी काढत असाल तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवी देवतांच्या स्वागतासाठी, घरात लक्ष्मीच्या आगमनासाठी आपण मुख्य द्वारावरती सुद्धा लक्ष्मीच्या आगमनासाठी रांगोळी काढत असतो. हे अत्यंत शुभ मानलं जातं. रांगोळी काढल्याने व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन तो तणावमुक्त सुद्धा राहतो. तसेच रांगोळी बघणाऱ्या व्यक्तीच्या मनातील तणावसुद्धा रांगोळी बघून निघून जातो. आपण दिवाळीच्या दिवसांमध्ये सुद्धा दररोज घराच्या मुख्य द्वारावरती रांगोळी काढतो. त्यावेळी आपण मोठी मोठी मस्त अशी छान अशी रंगबिरंगी रांगोळी काढत असलो तरीसुद्धा वर्षातले जे 365 दिवस आहे त्या 365 दिवसांपैकी जेवढे दिवस शक्य होईल तेवढे दिवस आपण घराच्या मुख्य दरवाजावरती दोन्ही बाजूला जर लक्ष्मीची पावलं काढत असाल किंवा लक्ष्मी देवीच्या पायांची रांगोळी काढत असाल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. रांगोळीमध्ये विविध प्रकारची फुले किंवा रंग वापरल्याने आजूबाजूच्या वातावरणामध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जेचा अधिक संचार होत असतो. त्यामुळे घरात राहणाऱ्या लोकांच्या जीवनावर सुद्धा खूप चांगला परिणाम होतो. दिवाळीमध्ये तर आवर्जून आपण लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळ्या रंगांचा वापर करून रांगोळी काढतो. सध्याच्या काळामध्ये जे स्पर्धेचं युग आलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही जणी ज्या आहेत त्या रोज आपल्या मुख्यद्वारावरती आणि आपल्या देवघरासमोर अशी जी रांगोळी आहे ती काढत असतात. त्याच्यामध्ये सुद्धा जर तुम्ही वारांची रांगोळी प्रत्येक वारी काढत असाल तर त्याचे अधिक शुभ परिणाम आपल्याला बघायला मिळतात. तर सर्वात पहिलं आपण बघणार आहोत की 7 वार जे येतात त्यांच्या रांगोळीचं महत्त्व काय आहे. फक्त ही रांगोळी काढताना ती जर तुम्ही श्रद्धेने काढत असाल तर याची शुभ फलश्रुती आपल्याला मिळत असते.
तर सर्वात पहिला जो दिवस येतो तो म्हणजे सोमवार. आणि सोमवारच्या दिवशी जर तुम्ही सोमवारची रांगोळी काढत असाल, आता मी तुम्हाला साचे जे आहेत माझ्याकडे त्यांच्यानुसार दाखवणार आहे की कशा पद्धतीचे साचे येतात. तुम्ही ही जी रांगोळी आहे ती हाताने सुद्धा काढू शकतात, परंतु तुम्हाला बाजारामध्ये 70 ते 80 रुपयांमध्ये अगदी सहजरित्या हे वारांचे साचे जे आहेत सर्व साचे एकत्रित मिळून जातील आणि त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला होईल, कारण अगदी 1 मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही अशी रांगोळी आपल्या देवघरासमोर आणि आपल्या मुख्यद्वारासमोर काढून मोकळे होऊ शकतात आणि त्याचा आपल्याला खूप चांगला फायदा होऊ शकतो. सोमवारची रांगोळी काढली असेल तर सर्व विघ्न दूर होऊन आपली प्रगती होते आणि त्याचबरोबर चंद्राची पूजा केल्याचं सुद्धा आपल्याला पुण्य सोमवारच्या रांगोळीने मिळत असतं. आता या रांगोळीमध्ये क्लीम हे बीजाक्षर आहे आणि हे क्लीम जे बीजाक्षर आहे ते श्रीकृष्णाशी संबंध दाखवतं. हे बीज बुद्धीचे कारक आहे, हे लक्ष्मी बीज आहे. त्यामुळे लक्ष्मीची कृपा होऊन आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी मिळवण्यासाठी या रांगोळीचा उपयोग होतो. ही रांगोळी काढल्यावर ह्यात एक प्रकारचे चैतन्यसुद्धा निर्माण होते. त्याच्यानंतर दुसरा वार येतो तो म्हणजे मंगळवार. मंगळवारची रांगोळी जी आहे ती आपल्याला संपत्ती प्राप्त करून देणारी आहे. शास्त्राचे ज्ञान होते आणि मंगळ ग्रहाला आपण पूजल्याचा जो लाभ मिळतो तोच आपल्याला ही रांगोळी जर तुम्ही रोज रोज म्हणजे मंगळवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये काढत असाल तर आपल्याला त्याचा खूप लाभ होतो. यातले रिम हे जे बीजाक्षर आहे ते सूर्याशी निगडीत आहे. सूर्याची जीवनशक्ती, आरोग्य प्रदान करण्याची ताकद या बीजाक्षरामध्ये सामावलेली आहे. पुढची रांगोळी आहे ती म्हणजे बुधवारची. बुधवारची रांगोळी जी आहे हिच्यामुळे सर्व प्रकारच्या शास्त्रांचं ज्ञान मिळतं. पत्नीमध्ये आणि पतीमध्ये प्रेम वाढून घरामध्ये सुखशांतीसुद्धा नांदते. पैशाने होणारे नुकसानसुद्धा टळते आणि बुध ग्रहाला पूजल्याचा लाभसुद्धा आपल्याला मिळत असतो. त्याच्यानंतर पुढचा वार येतो तो म्हणजे गुरुवार. आता गुरुवारच्या दिवशी आपण बऱ्याच प्रकारच्या रांगोळ्या काढत असाल. प्रत्येक स्वामी भक्त जे आहात किंवा मग गुरुवार जो आहे तो भगवान विष्णूंचा वार असतो. या दिवशी आपण विशेष करून आपल्या मुख्यद्वारावरती सुद्धा रांगोळी काढतो आणि त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या काढतो. आता या ज्या रांगोळ्या आहेत त्या काढल्या तरी हरकत नाही किंवा मग त्या तर काढायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर ह्या छोट्या छोट्या ज्या वारांच्या रांगोळ्या येतात तर या रांगोळ्यासुद्धा आपल्याला काढणं विशेष महत्त्वाचं आहे. गुरुवारची जी रांगोळी आहे ही संपत्ती प्राप्त करून देणारी रांगोळी आहे. त्याचबरोबर शास्त्राचे ज्ञान होऊन गुरुग्रहाच्या पूजेचा लाभसुद्धा आपल्याला या रांगोळीमुळे मिळतो. महत्त्वाकांक्षेची पूर्तीसुद्धा आपली होते आणि त्याचबरोबर आपल्याला गुरुवारच्या या रांगोळीमुळे आपल्याला कीर्ती प्राप्त होते. तर असं या गुरुवारी काढल्या जाणाऱ्या रांगोळीचं महत्त्व आहे.
त्याच्यानंतर पुढची रांगोळी आहे ती म्हणजे शुक्रवारची. शुक्रवारच्या रांगोळीमुळे मुलामुलींचे विवाह योग्य ठिकाणी होतात, अर्थात चांगले योगसुद्धा जुळून येतात, जोडीदार चांगला मिळतो, शुक्र ग्रहाला पूजल्याचा लाभसुद्धा आपल्याला मिळतो आणि हा वार देवीचा असल्यामुळे आदिशक्तीचा वरदहस्त आपल्यावरती नेहमी राहतो. त्याच्यानंतर पुढचा जो वार आहे तो आहे शनिवार. आता शनिवारची जर रांगोळी आपण प्रत्येक शनिवारी काढत असाल तर याच्यामुळे आपल्याला चांगलं आरोग्य मिळतं. आपल्याला आरोग्यासंबंधी काही समस्या ज्या आहेत त्या निर्माण होत नाही आणि होत असतील तर त्या समस्या लवकर संपतात. भूत प्रेत पिशाच बाधासुद्धा होत नाही. शनिग्रहाला पूजल्याचा लाभसुद्धा आपल्याला मिळतो. शनी हा खूप न्यायप्रिय ग्रह आहे आणि बऱ्याच वेळा दुःख देणारा ग्रहसुद्धा शनी म्हणून समजला जातो. आपल्या दुःखाचे निर्दालन करण्याची ताकदसुद्धा या रांगोळीमध्ये असते. त्याच्यामुळे शनिवारच्या दिवशी ही रांगोळी काढण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याच्यानंतर पुढची रांगोळी जी आहे ती आहे रविवारची रांगोळी. या रांगोळीमुळे हाती घेतलेले काम पूर्ण होऊन सिद्धी प्राप्त होते आणि सूर्यदेवतेला पूजल्याचा लाभसुद्धा मिळतो. प्रत्यक्षात आपण याच देवाला दररोज बघतो. या प्रत्यक्ष दिसणाऱ्या देवात एक अव्यक्त अशी आत्मशक्ती दडलेली आहे जी आपण बघू शकत नाही पण अनुभवू नक्कीच शकतो. सूर्यपूजा म्हणजे आपल्या आत्म्यांचीच पूजा आहे. त्याच्यामुळे या रविवारची जी रांगोळी आहे तिलासुद्धा विशेष महत्त्व आहे. आता या झाल्या 7 दिवसांच्या किंवा 7 वारांच्या 7 रांगोळ्या. याच्यानंतर आपण आपल्या देवपूजेमध्ये किंवा देवांच्या समोर काढण्यासाठी गायत्री पद्म जी रांगोळी आहे हा साचासुद्धा निवडतो. गायत्री देवी ही धन आणि ऐश्वर यांचं प्रतीक आहे आणि ती लाल कमळावरती विराजमान असते. तिला 5 मुख असतात. त्यांची नावे अनुक्रमे मुक्ता, विद्रुमा, हेमा, नीला आणि धवला अशी आहेत. ती दशनेत्रांनी दशदिशांचे अवलोकन करत असते. तिच्या 8 हातांमध्ये शंख, सुदर्शन चक्र, परशु, पाश, जपमाळ, गदा, कमळ आणि पायसपात्र आणि तिचा 9वा हात जो आहे तो आशीर्वाद देणारा आणि 10वा हात जो आहे तो अभयदान देणाऱ्या मुद्रांमध्ये असतो. आता ही गायत्री देवीचे पद्म जे आहे यांची रांगोळी आपण जर काढली आपल्या मुख्यद्वारावरती किंवा मग आपल्या देवघरामध्ये तर याच्यामुळे आपल्याला धन आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. त्याच्यामुळे बरेचसे जण जे आहेत बाकी कुठल्या रांगोळ्या जमल्या नाही किंवा शक्य नसतील तर गायत्री पद्म तरी आपल्या मुख्यद्वारावरती काढतात. त्याच्यानंतर पुढे आहे ती म्हणजे लक्ष्मीची पावलं. लक्ष्मीची पावलं जर घराच्या दोनही दिशांना म्हणजे दोनही बाजूंना तुम्ही काढत असाल मुख्यद्वारावरती तर त्याच्यामुळे माता लक्ष्मीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचबरोबर बाजारमध्ये आलेल्या खूप साऱ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे खूप सारे रांगोळीचे साचे हल्ली मिळतात, तर यांपैकीच काही साचे जे आहेत, आता हे जे आहे ते गोपद्म आहेत.
गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो आणि असे त्या गायीचे पद्म पूजणं यालासुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. त्याच्यामुळे असे गोपद्म जे आहेत ते सुद्धा तुम्ही आपल्या मुख्यद्वारावरती आपल्या देवघरामध्ये याची एक एक रांगोळी आपण आपल्या घरामध्ये रोज काढली तरीही हरकत नाही. आता तुम्ही म्हणाल की ही जी वारांची रांगोळी आहे ती नक्की कधी काढायची की रोज काढायची. आता जसं की सोमवारचा दिवस असेल तर आपल्याला सोमवारची रांगोळी काढायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजे मंगळवार जेव्हा येईल तेव्हा तुम्ही मंगळवारच्या दिवशी सोमवारची रांगोळी जी आहे ती पुसून काढायची आणि दुसऱ्या दिवशी आपण मंगळवारची काढायची. अशा पद्धतीने आपण सातही वार जे आहेत ती रांगोळी काढायची आहे. त्याच्यानंतर असे सूर्यदेवता, चंद्रदेवता, कमळ असेल, गोपद्म असेल अशी एकत्रित रांगोळीचा साचा जो आहे तो मला भेटलेला आहे आणि तो सुद्धा मी माझ्या देवघरामध्ये रोज काढते. याच्यामध्ये ओम आहे, शंख आहे, श्री आहे. म्हणजे काय तर एकंदरीत सर्व जी शुभचिन्हे आहेत त्यांची रांगोळी जर आपण आपल्या घरामध्ये काढत असाल म्हणजे देवघरासमोर काढत असाल तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्या घराला मिळत असतो. खरं तर साच्याने रांगोळी काढणं अगदी सोपं झालेलं आहे, याच्यासाठी जास्त वेळ लागत नाही, परंतु हे दिसायलासुद्धा आकर्षित दिसतं आणि त्याचबरोबर आपल्याला या रांगोळीचे अगणित फायदेसुद्धा होतात. आता रांगोळीशिवाय खरं तर आपली कोणतीही पूजा असेल किंवा काहीही असेल तर ते अपूर्ण ठरतं. जसं की वास्तुशांती असेल, वास्तुपूजन असेल तर आपल्याला रांगोळी लागते. आपल्या देवघरामध्ये आपण नित्यनियमाची पूजा करत असाल तरीसुद्धा त्याच्यामध्ये रांगोळीचा विशेष भाग आहे. त्याचबरोबर मुख्यद्वार जर तुम्हाला सजवायचा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा रांगोळीशिवाय मुख्यद्वार हा सजतच नाही किंवा काही केलंच नाही असं वाटतं की आपण जर मुख्यद्वारावरती रांगोळी काढली तर सर्व जे आहे ते सुशोभित दिसतं. मग अगदी तुम्ही दोन लक्ष्मीची पावलं दोन्ही साईडला काढली तरीसुद्धा आपलं घर जे आहे ते आकर्षक दिसतं. अगदीच कुणाची तरी नजर लागावी इतकं ते सुंदर दिसतं किंवा आपल्या मुख्यद्वारावरती कुणीही येऊन जातं तेव्हा असं वाटतं की हो, ह्या छान आपलं मुख्यद्वार जे आहे ते छान ठेवतात. तर आपली जी ओळख आहे तीसुद्धा या रांगोळीमुळे होते की आपण छान ठेवतो आपलं मुख्यद्वार जे आहे ते. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये आल्यानंतरसुद्धा रांगोळीला बघून प्रत्येकाला प्रसन्न वाटतं. आता असे जे वारांची रांगोळी आहे ती तर ती प्रत्येक वाराला आपण वेगवेगळी काढायची आहे. यांचा खूप चांगला फायदा आपल्याला होतो आणि प्रत्येकाने ही काढायला हवी. तुम्हाला अगोदरच सांगितलं की साचे अगदी कमी प्राईजमध्ये तुम्हाला उपलब्ध होतात. तर तुम्ही कुठे पण जिथे तुम्हाला दुकान म्हणजे साहित्याचं असं साहित्य जिथे मिळत असेल देवांचं वगैरे तिथे विचारलं तरीसुद्धा ते तुम्हाला सहज उपलब्ध होतील. म्हणजे रोज तुम्ही ही रांगोळी काढत बसण्यापेक्षा तुम्ही साच्याने ह्या अगदी पटकन काढू शकतात आणि त्याचा फायदा जो आहे तो आपल्याला होऊ शकतो. आता रांगोळी काढल्यानंतर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की शक्यतो अशा रांगोळ्या ज्या आहेत त्या पांढऱ्या रंगाने काढायच्या आणि पांढऱ्या रंगावरती आपल्याला हळद कुंकू जे आहे ते वापरायचं आहे, म्हणजे घालायचंच आहे. बिना हळद कुंकवाची कोरी रांगोळी जी आहे ती ठेवायची नाही. मग तुम्ही ती मुख्य द्वारावरती काढा, तुळशीसमोर काढा किंवा मग आपल्या देवघरामध्ये काढा. तर अशा पद्धतीने या रांगोळीचे अगणित असे फायदे आहेत. त्याच्यामुळे आपण प्रत्येकीने अशी रांगोळी जी आहे ती आपल्या घरामध्ये नित्यनियमाने काढायला सुरुवात करा. त्याचा नक्कीच तुम्हाला येणाऱ्या 2024मध्ये खूप सारा फायदा बघायला मिळेल. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि तुम्ही माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. त्याच्यामुळे काय होईल की मी जे पण नवनवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला येईल. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.